नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि घराघरी प्रचार म्हणजे करा असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. त्यातच अजित पवार यांनी प्रचाराचा नारळ फोडला आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या देखील नेत्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला, धडाका सुरू केला. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये तीन साखर कारखाने आहेत. एक कर्मयोगी शंकरराव पाटील, त्यानंतर निरा भीमा आणि तिसरा छत्रपती म्हणजेच भवानीनगर सहकारी साखर कारखाना. या कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाल्यापासूनच या कारखान्याच्या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. आता त्यातच दोन पॅनल तयार झालेले आहेत, तसेच अपक्ष बी काय थोड्याफार प्रमाणात आहेत. तर अजित पवार यांनी त्यांचा जो जय भवानी माता पॅनल आहे या पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ केला आणि कार्यकर्त्यांना तंबी दिलेली आहे की प्रत्येक मतदारांच्या घराघरी जाऊन प्रचार करा, त्याला आपली भूमिका समजावून सांगा, कारखान्याचं हित समजावून सांगा, आजपर्यंत कारखान्याचा झालेला विकास म्हणजे कारखाना कसा वाढवला, काय कारखाना कसा चालू आहे याबाबत मतदारांना सांगा, अशी तंबी अजित पवारांनी दिली. आणि ते ऐकून महाराष्ट्र राज्याचे <clears throat> cabinet मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे या कारखान्याची प्रचाराचे सूत्र आहेत. तर पृथ्वीराज जाचक हे देखील या पॅनलचे प्रमुख आहेत. या पॅनलमध्ये जे उमेदवार घेतलेले आहेत ते देखील तगडे उमेदवार आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रचाराचा जोरदार शुभारंभ सुरू केलेला आहे. घर टू घर फिरणं ही जी मोहीम आहे ही सुरू केलेली आहे. या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सहा गट येतात, सहाही गटामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि प्रचाराचा शुभारंभ. तसंच आता विरोधक देखील कमी नाहीत, विरोधकांनी देखील प्रचाराची मोठी मोठ बांधलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये तानाजीराव थोरात, अविनाश घोलाप आणि मुरली काका निंबाळकर अशा तीन मातंबर नेत्यांनी या पॅनलची धुरा सांभाळली, तर पॅनलचा प्रचार देखील सुरू केला आहे. त्यांनी देखील काल भवानी माता मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ केला, नारळ फोडला आणि प्रचाराला सुरुवात केली. या ठिकाणी त्यांनी सभा देखील घेतली आणि या सभेमध्ये असं सांगितलं की आजवर विरोधी पॅनल म्हणजे अजित पवारांच्या पॅनलला प्रत्येक मतदाराच्या घराघरी जायची वेळ आली नव्हती, प्रत्येकाच्या घराघर घर घर जाऊन प्रचार करण्याची वेळ आली नव्हती, परंतु आमच्या पॅनलमुळं त्यांना घराघरी जाऊन प्रचार करावा लागतोय असं देखील संबोधित करण्यात आलं. अविनाश घोलप असतील, मुरलीकाका निंबाळकर, तानाजीराव थोरात हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हा पॅनल तयार करण्यात आला आणि या पॅनलला नाव देण्यात आलं की छत्रपती बचाव पॅनल. आता छत्रपती बचाव पॅनल म्हणजे बघा, या पॅनलचे जे पॅनल प्रमुख आहेत तानाजीराव थोरात, त्यांनी देखील असं सांगितलं की छत्रपती बचाव म्हणजे छत्रपती कारखान्यावरती जे कर्ज झालेलं आहे आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज झालेलं आहे, म्हणजे जवळपास तीनशे कोटीपेक्षा जास्त कर्ज हे छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती झालेलं आहे. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष हे पृथ्वीराज जाचक यांचे वडील आहेत, त्यांनी हा कारखाना उभा केला आणि चांगला देखील चालवला होता. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जवळपास तीस वर्ष झालं अजित पवार यांची या कारखान्यावरती सत्ता होती आणि त्या काळातच या कारखानाला डबघाईचे दिवस आणले. ते म्हणजे अजित पवार यांच्या नेतृत्वात असलेल्या जो पॅनल या ठिकाणी जे निवडून आलेले संचालक होते त्यांनी हा कारखाना मातीमोल केला. असं देखील भारतीय जनता पक्षाचा जो हा सर्वपक्षीय पॅनल आहे त्या पॅनलच्या काही उमेदवारांचं मत आहे, तसंच पॅनल प्रमुखांचं देखील असंच मत आहे की अजित दादा यांच्यामुळे या कारखान्याला अधोगती म्हणजे आली आणि <clears throat> अशा आशयाचा म्हणजे त्यांनी आता प्रचाराचा शुभारंभ सुरू केलाय आणि त्या प्रचारामध्ये देखील हेच लोकांना सांगतात की आम्हाला एक वेळ संधी द्या, त्या संधीचं आम्ही सोनं करू आणि कारखाना जो तीनशे कोटी तोट्यात आहे, कर्जात आहे, हा कर्जातून आम्ही बाहेर काढू आणि शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त असा ऊसाला उच्चांकी दर देऊ असं देखील सांगितलेलं आहे. सभासदांचं हित जोपासणं, सभासदांसाठी काम करणं, सभासदांसाठी जे जे करता येईल ते ते करू असं तानाजीराव थोरात यांच्या पॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगण्यात येत आहे. तर बघा, आता प्रचार तर जोरदार सुरू झालेला आहे. तानाजीराव थोरात यांच्या पॅनलला किटलीचं चिन्ह मिळालंय तर अजित पवार यांच्या पॅनलला कपाशीचं चिन्ह मिळालेलं आहे. आता किटली ही घराघरी घरोघरी पोहोचवण्याचं काम या पॅनल पॅनल मधल्या सदस्यांचं आहे, तर कपाशी देखील घराघरी पोहोचवणं हे या पॅनल मधल्या सदस्यांचं काम आहे.
दोन्ही पॅनलचा प्रचार जोरदार शिगेला लागलेला असताना महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे मात्र यामध्ये कुठेही दिसत नाहीत. याचा अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटील पाटलांकडे जे दोन कारखाने आहेत त्या दोन कारखान्याच्या बदल्यात या एका कारखान्यामध्ये लक्ष द्यायचं नाही असं एकंदरीत सेटलमेंट झालं की काय. तसंच शरद पवार यांनी देखील या कारखान्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणजे सुप्रिया सुळे, शरद पवार, रोहित पवार यांनी पाठीमागच्या काळामध्ये वल्गना केली होती की आम्ही या कारखान्याला पॅनल उभं करून पॅनल निवडून आणणार, परंतु त्यांनी देखील पॅनल केला नाही. त्यांनी पृथ्वीराज जाचक यांना वेळोवेळी बोलवलं होतं, त्यांच्यासोबत चर्चा झाली, परंतु ऐन टायमाला पृथ्वीराज जाचक हे अजित पवार यांच्या सोबत गेल्यामुळं खऱ्या अर्थाने शरद पवार यांनी या कारखान्याला पॅनल करण्यास नकार दिला. तसं पाहता अजित पवारांच्या ताब्यात कारखाना जाओ किंवा सुप्रिया सुळेंच्या, दोन्ही दोघेही एकाच घरातले सदस्य आहेत. दोघांच्या ताब्यात गेला तरी तो एकाच घरात कारखाना ताब्यात आल्यासारखं आहे असं पवार साहेबांना वाटत असेल, त्यामुळेच त्यांनी पॅनल करण्यास टाळाटाळ केली. तसंच या दोघांचंही एकच मत असू शकतं की आपल्या दोघांपैकी कुणीही एक जण निवडून एक जणाच्या ताब्यात कारखाना आला तरी चालतोय, फक्त दुसऱ्याच्या ताब्यात कोणाच्या जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न केले जातात. आता विरोधी पॅनलमध्ये अजित पवारांच्या विरोधातला जो पॅनल आहे त्या पॅनलमध्ये देखील अजित पवारांचेच बरेच उमेदवार अजित पवार गटातलेच आहेत, फक्त तिकीट न मिळाल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. निवडून जरी आले तरी ते अजित पवारांसोबतच जातील असंच एकंदरीत चित्र दिसतंय. बघा, अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रचाराची जोरदार सुरुवात आणि प्रचार सुरू आहे. तर बघा, आता आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.